न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
ताजने मळ्याचा राजा थाटामाटात विराजमान, ढोलताशाच्या गजरात उत्साही मिरवणूक. संगमनेर, शाविद शेख. संगमनेर शहरातील ताजने मळ्याचा राजा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात व थाटामाटात मिरवणुकीसह विराजमान झाला. संगमनेर बसस्थानक परिसरातून मिरवणुकीची सुरुवात झाली. पारंपरिक वारकरी संप्रदायातील वारकरी लेझिम पथक व ढोलताशांच्या गजरात गणरायाचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीचा भव्य सोहळा नवीन नगर रोडमार्गे ताजनेमळा येथे पार पडला व गणरायाची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी उपस्थित राहून गणरायाच्या मूर्तीला हार अर्पण करून मिरवणुकीचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेतृत्व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी या सोहळ्यात शुभेच्छा दिल्या. आमदार अमोलभाऊ खताळ पाटील तसेच भाजप शहर अध्यक्षा सौ पायल आशिष ताजने यांनीही गणरायाचे आगमन साजरे करत शुभेच्छा दिल्या. तसेच संगमनेर शहरातील राजपाल कापड दुकानाचे संस्थापक अध्यक्ष सोनू राजपाल यांनी व मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी यांनी गणरायाच्या मूर्तीला हार अर्पण करून स्वागत केले व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. या भव्य मिरवणुकीमुळे संपूर्ण संगमनेर शहर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणाने दुमदुमून गेले. 10 दिवसांसाठी गणराया विराजमान झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. संगमनेरहून शाविद शेख.
ताजने प्रतिष्ठानच्या वतीने 33व्या वर्षानिमित्त श्री गणेशाचा मोठ्या उत्साहामध्ये मिरवणुकीच्या माध्यमातून आज स्थापना होत आहे. अतिशय म्हणजे 33 वर्ष म्हणजे 2 पिढ्या 3 पिढ्यांपासून आज याच्यामध्ये सर्व सहभागी झालेत. त्यामुळे मी ताजने प्रतिष्ठानचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा म्हणून आपण ज्यांना बुद्धीची देवता मानला जातो, विघ्नहर्ता म्हणून त्यांची पूजा केली जाते. तर आज या निमित्ताने मी आपल्या सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच यापुढील कालावधीमध्ये हा उत्सव मोठ्या संख्येने सार्वजनिक रूपात असेल, घरगुती स्वरूपात असेल, चांगल्या पद्धतीने संगमनेरमध्ये साजरा होतोय, त्याचाही मला एक आनंद आणि अभिमान आहे. त्यामुळे पुन्हा मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
आज या ठिकाणी आज ताजने मळ्याचा राजा याचे आगमन अगदी जल्लोषात होत आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तसेच यांच्यातर्फे सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा संगमनेरकरांना देते. आज या ठिकाणी तालुक्याचे, संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री अमोल भाऊ खताळ पाटील हे देखील अगदी जोशात या ठिकाणी सामील झालेले आहेत. त्यांचे देखील मी खूप खूप स्वागत या ठिकाणी करते. ते सर्व संगमनेरकरांना मी शुभेच्छा देते. जय श्री.
आज या ठिकाणी ताजने प्रतिष्ठान आयोजित गणरायाचा आगमन सोहळा वर्ष 33वे भव्य दिव्य अशी ताजने प्रतिष्ठानच्या आमच्या सर्व संयोजकांनी गणरायाची आगमनाची मिरवणूक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि हे आज 33वं वर्ष आमचं आहे की आज आम्ही गणरायाचं स्वागत मोठ्या थाटामाटात करत आहोत. दरवर्षी आम्ही मिरवणुकीमध्ये 100 ते 150 जणांचं ढोल पथकाचं पथक असतं, परंतु यावर्षी आम्ही सर्वांनी समतेची मिरवणूक यावेळेस ठेवलेली आहे. आणि या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे एक आपल्या महाराष्ट्राची नाळ जोडलेली असलेलं आपलं वारकरी संप्रदाय या ठिकाणी त्यांना आपण बोलवलं आहे. त्याच्यानंतर लेझिम पथक ठेवलेलं आहे, संबळ ठेवलेली आहे. आणि ज्या पद्धतीने मालपाणी परिवार असन, थोरात परिवार असन, तांबे परिवार असन आणि सर्वांनी ज्या ज्या पद्धतीने डीजे मुक्त गणरायाचं आगमन किंवा विसर्जन सोहळा ठेवायचा होता त्या पद्धतीने आम्ही यावेळेस नियोजन केलं आहे आणि एक समतेची मिरवणूक आज ताजने प्रतिष्ठाननी आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
संगमनेर शहरामध्ये गणपतीच्या आगमनानिमित्ताने ताजने प्रतिष्ठानमधील श्री ताजनेचा राजा गणपती राजा हिची मिरवणूक आयोजित केली आहे. यावेळेस आम्ही सर्व पारंपरिक पद्धतीचे जे असेल लेझिम, नंतर टाळकरी आणि हे सगळे याच्यात हे केलेले आहे. आणि आमची मळ्याची सगळे ताजने मळा मिळून आम्ही एक आमची परिवार हा संगमनेरात म्हणजे राजकीय आसन, सामाजिक आसन, सगळ्या क्षेत्रामध्ये कायम अग्रेसर राहिलेला आहे. तीच परंपरा पाळून आम्ही यावर्षी पण एक मिरवणुकीचे हे केलेलं आहे आणि ज्यांचे जे सहकार्य लाभले सगळ्यांचे मी आभार मानतो.
गणपती बाप्पा मोरया. आज येथे ताजने प्रतिष्ठान आयोजित ताजने मळ्याचा राजा ही आमची मिरवणूक संगमनेर बस स्थानक ते ताजने मळा इथपर्यंत जाणार आहे. आणि या वर्षी आम्ही समतेची मिरवणूक म्हणून मिरवणुकीला नाव दिलं आहे. वारकरी संप्रदायाचं एक उदाहरण आम्ही जनतेपुढे देणार आहोत, जेणेकरून लहान मुलांना आपली संस्कृती कळेल, महाराष्ट्रीयन संस्कृती कळेल असं. आणि आमच्या मळ्यातील सगळे बंधू भगिनी, लहान मुलं व मळ्यातील डॉक्टर्स लोक, इतर मळ्यात राहणारे सर्व लोक या मिरवणुकीत सहभागी होत आहे.
आणि आम्ही खूप जल्लोषाने ह्या वर्षीच नव्हे तर दरवर्षी आम्ही ही मिरवणूक साजरी करत असतो. आणि एवढं बोलून मी <laughs> संपवते आणि परत एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ताजने प्रतिष्ठानच्या वतीने.